नमस्कार, मी साक्षी kokani swaad या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत उकडीचे मोदक. त्याच्यासाठी मी तांदूळ घेतले. मी पाव किलो इंद्रायणी तांदूळ घेतलाय आणि पाव किलो रेशनचा तांदूळ घेतलाय. तो स्वच्छ निवडून धुवून वाळवून घेतलेला आहे आणि तो वाळवलाय सावलीमध्ये, उन्हामध्ये नाही. हे बघा, व्यवस्थित निवडलेला आहे, पाखडलेला आहे, चाडलेला आहे, धुतलेला आहे, वाळवलेला आहे. आता फक्त हा आपण आधी दळून आणायचा बारीक आणि मग ह्या उकड काढून सारण वगैरे तयार करून घेते. तांदूळ कुठला वापरला हे दाखवण्यासाठी हा सुरुवातीचा व्हिडिओ मी केलाय. तर आपण उकडीचे मोदक करणार आहोत गणेश चतुर्थी विशेष. आता आपण आधी सारण तयार करून घेऊया. मी कढई गरम करायला ठेवले, एक साईडला खोबरंही किसलंय. माझा तांदूळ हे घरघंटी असल्यामुळं दळून झाले, माझ्याकडे घरघंटी आहे. मी आता आधी ह्याच्यात गूळ घालते. आणि गॅस बारीक करते. हा पूर्ण गूळ वितळवून घ्यायचा आपल्याला. गूळ कसा बारीक गॅसवर मी थोडंसं हे करून घेतलंय. आता ह्याच्यात आपण फोडलेला नारळ घालणार. कुठे कुठे असं नारळाचं असतं ना, ते बघून बघून काढायचं. बारीकच गॅस ठेवलाय, ते छान मिक्स करून घेऊ. हे बघा, मी नेहमी असे फ्रीजमध्ये खसखस भाजूनच ठेवते काचेच्या बरणीमध्ये, त्यामुळे काय डायरेक्ट वापरता येते आपल्याला. झालंय. आता ह्याच्यात आपण खसखस घालणार आहोत. आणि वेलची पावडर. आता हे छान मिक्स करायचंय आणि त्याच्यात एक चमचा साजूक तूप तुम्हाला घालायचं असेल तर, असं काय हे नाही होत. ते छान मिक्स करूया. मस्त झालंय बघा. आपलं सारण रेडी आहे.
हे बघा, आपलं पीठ सुद्धा दळून झालेलं आहे. आता आपण आधी एक वाटी पीठ, तेवढंच एक वाटी पाणी घेऊया, उकड काढूया आता. बघा, एवढं पीठ घेतलंय. आता हे आपण आधी चाळून घेऊया, मग एवढंच पाणी घेऊया. कधी पीठ चाळून घ्यायचं मोदकाला. एखादा खडा वगैरे असेल किंवा काय तर ते चाळून घेतलेलं केव्हाही चांगलं. आता एवढंच पाणी घेतलंय मी, ते पाणी मी त्या कढईत ओतलंय, गॅस लावलाय. आता चवीनुसार मीठ, थोडंसं तूप, काही जण बटर टाकतात, लोणी टाकतात, आपल्याकडे तूप आहे तर तूप टाकू. मी शक्यतो लोणीच टाकते, पण आता नाही आहे घरी तयार. आता मीठ टाकलं आपण चवीनुसार. आता एक चमचा तूप घालायचं, म्हणजे पारी एकदम छान अशी कापसासारखी मऊ होते. आता ह्याला छान उकळी आली की मग पीठ घालायचंय आपण, मोदकांचं तांदळाचं पीठ आहे ते घालायचं. बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण पीठ टाकूया, थोडं थोडं करून, एकदम नाही घालायचं. आणि बारीक गॅस करायचा आता आणि छान ढवळून घ्यायचं.
त्याच्यावर आवाज तर का नाही येत रे?
मस्त इंद्रायणी तांदळाचा वास येतोय. छान ढवळायचं आणि पुन्हा 5 मिनिटं वाफ द्यायची. 1-2 मिनिटं ह्याला वाफ देऊया. हे बघा, ही गरम गरमच मळायची असते, थंड नाही, हाताला चटके लागतात. थोडंसं पाण्याचा हपका घ्यायचा आणि मळायचं. हा, ते छान आपण मळून घेऊया, चांगला गोळा तयार करून घेऊया. पाण्याचा हपका घेऊन घेऊन आणि ह्याच्यानेच पीठ मळायचं या हातानेच, बरं का, इथूनच असं. बघा, आपला गोळा मस्त तयार आहे. तर आपण मस्त मोदक वळायला घेऊ. असं हाताला मी छान तेल लावून घेतलं. मी कसा उंडा घेतला, असं गोल गोल करायचा.
तर माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते. बघा, आता पुन्हा एक हे घेतलं तेलाचं बोट आणि हे मधलं बोट. माझी करण्याची पद्धत बघा, मधलं बोट मी असं हे गोल गोल फिरवते आणि पाण्याचा हात परत असं गोल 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 करत जायचं. छान अशी पातळ पारी तयार करायची. बघा वाटी, आणि मस्त असं छान पातळ करायचं आणि सतत पाण्याचा हात घ्यायचा. मी रेशनचं तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ मिक्स याच्यासाठी घेतला की दोन्ही तांदळांना चिकटपणा खूप असतो. रेशनिंगच्या तांदळाचे डोसे, इडल्या, आप्पे खूप छान होतात. कितीही वेळ गेला एक मोदक दाखवायला, 1 मिनिट तरी चालेल, आपल्याला काही घाई नाही. बघ कशी छान पारी झाली तयार, बघितलीत ना तुम्ही तुमच्या समोर. अजून आपण पातळ. आता आपल्याला कळ्या करायच्या. हे बघा, हे असं हे मधलं बोट घ्यायचं, हे 2 नंबरचं, आणि ही दोन्ही बोट अशी बघा असं घ्यायचं, घ्यायचं असं आणि हे असं खाली चिमटा मारायचा. बघितलं, असा खाली चिमटा मारायचा. दुसरी कळी, तिसरी कळी, चौथी कळी. कळ्या खालून घ्यायच्या, पूर्ण पूर्ण खालून घ्यायच्या. छान असे सुबक कळीदार मोदक, पांढरे शुभ्र. बघा आता आपण सारण भरूया. काही आहे माझ्याकडे मोबाईल धरायला किंवा स्टँड असं काही नाही. मी माझा मोबाईल 20 रुपयाचा तो स्टँड भेटतो ना, तो घेतलाय आणि त्याच्यावर डबा ठेवलाय, डब्यावर तो स्टँड ठेवलाय, त्याच्यावर मोबाईल असं छान टॅप करायचं खाली आणि हे वरती असं वळत वळत आणायचं, यल्ल करायचं त्याचं तोंड असं छान. तिथलं किती सुंदर झालाय मोदक. मी अजून एक तयार करून दाखवते तुम्हाला. पुन्हा सेम प्रोसेस, पोळा घेतला, मधलं बोट घ्यायचं, ते मध्ये असं हे करायचं, टॅप करायचं, तेच असं गोल गोल फिरवायचं. मग हाताला पाणी घ्यायचं आणि मग असं गोल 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 करत घ्यायचं, जोपर्यंत ते पारी पातळ होत नाही. म्हणजे हाताने बनवतात त्यांना बरोबर प्रॅक्टिस असते. आता मला खूप वर्ष झाले मोदकांची प्रॅक्टिस.
पाणी घ्यायचं, पारी पातळ करायचे. तुम्ही डिटेलमध्ये व्हिडिओ बघितलात ना की तुम्हाला बरोबर कळेल. काही जण कोलम तांदूळ घेतात, काही जण कणी घेतात, आपल्या हिशोबानुसार. मला हे असं यावर्षी दाखवायचं होतं. गेल्या वर्षी पण मी मोदकांची रेसिपी टाकली आहे, ते तुम्ही बघू शकता. हे बघा, झालं पूर्ण. आता हे पुन्हा कळ्या घ्यायच्या. कळ्या असं छान जवळजवळ छान दिसतात. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि चॅनलवर नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब. हे बघा किती मस्त झालंय. आता आपण ह्याला मस्तपैकी असं मध्ये सारण भरू. शक्यतो आहे ना गूळ पावडर आणायची, लक्षात घ्या. गेल्या वर्षी माझ्याकडे होती म्हणून गूळ पावडर दाखवली, यावर्षी गूळ दाखवली. जसं आपल्याकडे असेल तसं करायचं. छान भरलं हे. आता हे थोडंसं असं खाली घ्यायचं, म्हणजे ते मोदकाच्या ह्याला आलं नाही पाहिजे. आणि हे असं वरती घ्यायचं आणि ह्या चिमटीत असं धरून मस्त ही कळी वरती फेकायची. किती छान बघा. दुसरे पण मोदक मी तुम्हाला करून दाखवला. आता आपण असेच या पिठाचे सगळे मोदक करून घेऊ. बघा आपले मस्त सुबक असे कळीदार मोदक तयार आहेत. बघा त्या पिठामध्ये जेवढे मोदक झाले मी तेवढे दाखवलेत. कळ्या किती सुंदर आलेत बघा, छान झालेत. आता एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवले. आता आपण हे वाफवून घेऊया. हे बघा आपण आता हे उकडायला लावूया. माझ्याकडं केसर होतं ते लावले थोडं थोडं, एका मोदकाचं पडलंय आता. आणि मी मोदक उकडायला ठेवताना ह्याच्या वाटीत एक एक मोदक बुडवला आणि मग तो ह्याच्यात ठेवला. असाच ठेवू नका, तो पानाला चिकटतो. आता आपण हे असेच असे उकडायला ठेवलं. बघितलं उकळलंय. आता हे आपण असे छान उकडायला ठेवायचे. मला उचलून दाखवते फोन. बघितलं, हे आपण असं छान ह्याच्याने झाकण ठेवूया. एक 15 मिनिटं मस्त वाफ द्यायची, जास्त नाही कारण पीठ उकडून घेतलेलं आहे, काही गरज नाहीये. 15 मिनिटांनी आपले मोदक एकदम छान रेडी. आपण हा मस्त झाला आपला मोदक.
गरम गरम मस्त वाफ येते. आता एक मी फोडून दाखवते तुम्हाला. थोडंसं थंड होते, मग मी तुम्हाला एक फोडून दाखवते. मोदक कसा मस्त झालाय, गणेश चतुर्थी विशेष. आपले मोदक किती सुंदर झालेत. मी म्हणलं होतं मगाशी तुम्हाला एक फोडून दाखवते. बघा, पूर्ण भरलेलं आहे आणि एकदम मऊसूत आहे, छान आहेत. आणि पारी पातळ असल्यामुळं आतलं सारण बघा किती सुंदर दिसतंय. मस्त झालेत आपले मोदक.